त्याचबरोबर व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशनचे माझे सर्व सहकारी पदाधिकारी आणि शाहू क्रीडा मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्रेक्षक, छायाचित्रकार, पत्रकार आणि खेळाडू मित्रमैत्रिणींनो, क्षेत्रामध्ये आम्ही खेळत होतो आणि सांगायला मला अजिबात कमीपणा वाटत नाही की आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या संघ जर नसले तर वैचारिक रूपानं दिलीप जोशी सर आपल्यामध्ये आहेत, ही माझी भावना आहे. आणि त्या भावनेला स्मरूनच मी सांगतोय की
जोरदार टाळ्या होत्या. ज्या माणसाने पन्हाळ्यासाठी व्हॉलीबॉल
ज्या संघाची मॅच नाही आहे त्यांनी जेवण विभागाकडे लवकरात लवकर
चांगला फटका, एक ताकदवर फटका म्हणावं लागेल.
9:30 वाजता जेवण.
हलकासा टॅप करून चेंज मिळवण्याचा असफल असा प्रयत्न नागपूरकडून. त्याचा फायदा होतोय मुंबईच्या संघाला. गुणसंख्या होते 4-3. 3-1. नागपूरचा संघ कमबॅक करताना या सेटमध्ये.